ठाकरे बंधू एकत्र, मुंबई महानगरपालिकेच्या राजकारणात मोठी चर्चा. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात तुमचं लाडकं चॅनल विजेता. आज एक मोठी राजकीय चर्चा राज्यात रंगते. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेचं राजकारण पूर्णपणे बदलू शकतं. काय आहे ही चर्चा आणि काय असतील त्याचे परिणाम, पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मुंबई महानगरपालिका ही देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे. गेले अनेक वर्ष शिवसेनेचा इथं दबदबा राहिलेला आहे. मात्र एकनाथ शिंदेच्या बंडानंतर शिवसेनेत फूट पडली आणि सत्ता सरकली भाजप शिंदे युतीकडे, अशात आता चर्चा रंगते. जर ठाकरे बंधू म्हणजेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर महानगरपालिकेचं सत्ता समीकरण पूर्णपणे बदलू शकतं. राज ठाकरे यांना मराठी युवकांचा पूर्णपणे पाठिंबा आहे, तर उद्धव ठाकरे यांच्याकडे शिवसेनेचा पारंपरिक मतदार आहे. जर हे दोघे एकत्र आले तर हे मराठी मतांचं महाशक्तीकरण ठरू शकते. लोकमतने सोशल मीडियावर एक प्रश्न विचारला, उद्धव आणि राज ठाकरे एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेचं निवडणूक जिंकतील का? तर हजारो लोकांनी यावर प्रतिक्रिया दिली. काहींनी हे मराठी स्वाभिमानाचं एकत्रीकरण म्हटलं, तर काहींनी याला केवळ राजकीय चर्चा म्हणत नाकारलं. जर दोघे एकत्र आले तर नक्कीच सत्ता येईल. फार वर्षानंतर मराठी नेतृत्व एकत्र यावं हीच वेळ आहे, पण अहंकार बाजूला ठेवावा लागेल. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेचं राजकारण नव्याने रंगेल हे नक्की. मात्र ही चर्चा प्रत्यक्षात उतरते का हे पाहणं कौतुकाचं ठरेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.